नमस्कार मंडळी, J B S hashtag निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाहीची कटिंग आणि बाही कसं लावायचं हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, मी हे ब्लाऊजच्या कापडाचं बाही कट करते. तर खालच्या साईडला मी हे सव्वा इंच फोल्डिंगसाठी सोडत आहे. तयार बाहीची उंची जी आहे ती सहा आहे. तर त्यामध्ये आपण हे सव्वा एक इंच आपण ॲड करणार आहे आणि वरच्या साईडला जे शिलाईमध्ये जाईल ते एक अर्धा इंच जास्तीचं घेणार आहे. तर हे बघा, ज्या ठिकाणी आपली बाहीचं जॉईंट येतं, जिथं आपण फिटिंग धरणार आहोत त्या साईडला टॉपपासून वरच्या साईडनं खालच्या साईडला तीन इंचावरती आपण मार्क करून घेणार आहे. आणि बाहीचा जो वरचा भाग आहे तिथेही एक आणि अर्धा इंचावरती आपण दोन मार्क करून घेणार आहे. तिथं आपला बाहीचा गोल येईल. आपण बाहीचा गोल इथं ड्रॉ करून घेऊयात. बाहीचं जे फिटिंग आहे ते आपलं सहा इंच असणार आहे. आपण सहा इंचावर इथं मार्क करून घेऊ. इथून आपण बाहीचा गोल जो आहे तो आपण काढून घेणार आहे. हा जो भाग आहे तो मार्जिनचा आपला येईल, फिटिंगसाठीचा जो जास्तीचा भाग असतो तो, आणि हा खालचा फोल्डिंगचा भाग. तर बघा, अशा प्रकारे आपण बाहीचा गोल जो आहे तो ड्रॉ करून घेणार आहे. हा भाग जो आहे तो जास्त फुगीर असलेला बाहीचा जो पाठीमागच्या साईडला आहे तो जास्त फुगीर असलेला भाग जो आहे तो पाठीमागच्या साईडला येतो, लक्ष द्या. आणि जो आपण खड्डा घेतो आतल्या साईडला तो आहे तो पुढच्या साईडला येतो, जास्त खड्डा असलेला. कमी खड्डा असलेला मागच्या साईडला येणार आणि जास्त खड्डा असलेला तो आहे तो पुढच्या साईडला फ्रंट साईडला येणार. तर आपण आता ही बाही कटिंग करून घेऊया. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या सावकाश तुम्ही बाही कटिंग करून घ्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी हे माझं चॅनल खूप उप उपयुक्त ठरणार आहे. अगदी सोप्या रीतीने त्यांनी सगळे स्टिचिंग शिकू शकतात. त्यामुळे होईल तेवढ्या भरपूर लोकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना म्हणजे चॅनलचं लिंक, व्हिडिओचे लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर बघा, हा आपला बाहीचा गोल कट झालेला आहे. अगदी व्यवस्थितरित्या बाहीचा गोल कट होणं गरजेचं आहे, त्यामुळे बाहीचा शेप व्यवस्थित येतो. तर आपली फिटिंगची साईड आहे. तर हा कमी खड्डा आणि जास्त खड्डा असलेला बाहीचा भाग, जो जास्त खड्डा असलेला असतो तो फ्रंटला असतो आणि कमी खड्डा असलेला पाठीमागच्या साईडला, तो शोल्डरचा पार्ट आहे. आपण तिथे टेप मारून घेतलेली आहे शोल्डरला. तर हे बघा, पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, जास्त खड्डा असलेला भाग जो आहे तो आपण ब्लाऊजच्या फ्रंट पार्टला जिथे जे जास्त खड्डा असणार आहे तिथेच जोडणार आहोत आणि कमी खड्ड्याचा भाग जो आहे पाठीमागच्या साईडला.
जोडला जाईल. तर हे बघा, मी आता तुम्हाला टिप मारून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आपण फा ब्लाऊजच्या खालच्या साईडला जो सव्वा इंचचा पार्ट ठेवला होता तो आपण फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला बाही लावायला कन्फ्युजन होऊ नये म्हणून राईट साईडची बाही आणि लेफ्ट साईडची बाही आपण असं राईट आणि लेफ्ट असं लिहून घेऊ शकतो, त्यामुळे आपल्याला बाही लावायला इझी होईल. तर आहे आपला शोल्डरचा पार्ट, तर आपण इथं स्टिच करून घेऊया. आपलं हे शोल्डरचं टिप मारून झालेलं आहे. तर आता आपण बाही जोडूयात. तर बाहीचा जो आपला सेंटर आहे तिथे आपण एक मार्क करून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्याला बाही लावायला सोपं जाईल. आणि जो शोल्डरचा पार्ट आहे, शोल्डरचा पार्ट आणि हा सेंटरचा पार्ट आपण दोन्ही धरून इथून दोन्ही साईडनं आपण स्टिचिंग करून घेऊयात. जे बिगनर्स आहेत त्यांना, जे शिकतायत त्यांच्यासाठी हे मी सोपं करून सांगते, जेणेकरून तुम्हाला शिवताना अवघड जाणार नाही. तर असं आपण दोन्ही साईडनं ब्लाऊजची बाही लावून घेतलेली आहे. तर हे बघा, आपली बाही लावून झालेली आहे. तर अशा तर अशा प्रकारे स्टिचिंग शिलाई शिकण्यासाठी ज्या मूलभूत बेसिक टिप्स असतात, ट्रिक्स असतात, त्या सर्व तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. व्यवस्थितरित्या तुम्हाला शिलाई शिकता येईल. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.